ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
CREDAI M S C H I Kalyan Dombivli युनिटच्या गृह प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली आहे. केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या प्रमुख उपस्थितीत तेराव्या प्रॉपर्टी एक्स्पोचे उद्घाटन करण्यात आलंय. या उद्घाटन सोहळ्याला अध्यक्ष भरत छेडा, रवी पाटील, सुनील चव्हाण, अरविंद वरक, मिलिंद चव्हाण यांच्यासह अनेक नामांकित व्यावसायिक उपस्थित होते. यंदाच्या प्रदर्शनात कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा, शहापूर ते ठाणा, शिळफाटा रोड परिसरातील सर्व सुविधायुक्त घरे बांधण्याची संधी घर घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांना मिळणार आहे. त्यातही अवघ्या सोळा लाखांपासून ते थेट एक करोड रुपयेपर्यंतच्या किमतीची घरं या प्रदर्शनात उपलब्ध आहेत. मध्यमवर्गीय ग्राहकांच्या बजेटमध्ये बसतील आणि सर्वांना परवडतील अशी मनाजोगी घरे देण्याचा प्रयत्न CREDAI S S C H I Kalyan Dombivli युनिटच्या वतीने करण्यात आली आहे. यंदाच्या एक्स्पोमध्ये चाळीसहून अधिक विकासकांचे एकशे पन्नासहून अधिक प्रोजेक्ट एकाच छताखाली बघता येणार आहेत. गेल्या काही वर्षांचा अंदाज बघता या प्रदर्शनालाही पंचवीस हजारहून अधिक नागरिक भेट देतील असा अंदाज आयोजकांनी वर्तवलाय. यावर्षी स्पॉट बुकिंग डिस्काउंटसह प्रत्येक तासाला एक लकी ड्रॉ देखील काढला जाणार आहे. आजपासून सुरू झालेलं हे प्रदर्शन येत्या अकरा फेब्रुवारीपर्यंत चालणार असून येत्या काही दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय पंचायत राज्य राज्यमंत्री कपिल पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर आदी मान्यवर भेट देणार आहेत.
अ, Kalyan Dombivli M C H I unit की तरफ से आज तेरहवा हमारा एक्सपो का इनॉग्रेशन हो गया है. यहाँ लगभग पैंतीस से ज़्यादा डेवलपर्स हैं और डेढ़ सौ से ज़्यादा ज़्यादा प्रोजेक्ट इस एग्जीबिशन में लोगों को देखने को मिलेंगे. मैं लोगों से यही बोलूँगा कि यहाँ आए, अपना अपने पसंद का, अपने बजट का घर चुने. इससे अच्छा मौका घर खरीदने का नहीं मिलेगा.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.